ह्या रेसिपीसाठी अशा मोठ्या मिरच्या येतात ना, त्या घ्यायच्या, कारण की ह्या मिरच्या एकदम मोळ्या असतात. तर मिरच्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्यांना आपण चिरून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मिरच्यांचं देठ काढून घ्यायचं आणि मिरच्यांचे असे मोठे तुकडे करून घ्यायचे. तर मिरच्यांचे ह्या प्रकारे तुकडे करून घेतल्यानंतर मध्ये ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. ह्याचप्रमाणे आता सगळ्या मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या. मिरच्यांचे तुकडे थोडे मोठेच करायचे, बारीक करायचे नाही आहेत. तर सगळ्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तर ह्या रेसिपीसाठी इथे मी 2 चमचे तेल पॅनमध्ये टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की थोडंसं जिरं, आता हिंग, थोडीशी वरियाळी आणि थोडेसे अर्धा चमच्यासारखे तीळ घातलेत. तीळ घातले की मिरच्या पटकन टाकायच्या, नाहीतर मग तीळ चटाचटा उडून जातात. आता मिरच्यांना व्यवस्थित तळून घ्यायच्यात, म्हणजे फ्राय करून घ्यायच्या. तर मिरच्या आता फ्राय केल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद. मीठ पण आपल्याला चवीपुरतंच घालायचं आहे. मीठ हळद घातल्यानंतर आणखीन मिरच्या आपण परतून घेऊया. तर मिरच्या छान परतून झाल्या की याच्यामध्ये 2 चमचे चण्याचं पीठ घातलं आहे. पीठ घातल्यानंतर पीठ छान सुगंध येत तसं आपण शेकून घ्यायचं. ह्याप्रमाणे पीठ टाकलं की सगळ्या मिरच्यांना पीठ लागतं आणि पीठ व्यवस्थित शेकलं जातं. इथे थोडंसं पीठ कमी वाटतं आहे म्हणून मी थोडंसं पीठ आणखीन 1 चमचाभरसारखं पीठ आणखीन टाकलं आहे. आता मिरच्या आणि पीठ एकदम व्यवस्थित शेकून घ्यायचं. तर आता चण्याचं पीठ मिरच्यांवर छान कोट झालेलं आहे आणि त्याच्यामधून मस्त सुवास पण येऊन राहिली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचाभर लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकला की ही रेसिपी खूप छान चटपटीत लागते आणि 2 चपात्या जास्त खाल्ल्या जातात. तर कधी भाजी नसली तर तुम्ही हे करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.